हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे सोमवार, पहिला सोमवार आणि आज सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत, घरातली पूजा वगैरे आवरलेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे मंदिरात सकाळी सकाळी लवकर दर्शनासाठी. सकाळचे 7, 7:15 वाजलेले आहेत आणि इकडे परीसुद्धा तयार झालेली आहे मंदिरात जायला. चला.
आणि इकडे बघा, एवढं लवकर आलो होतो आम्ही की गर्दी नसेल म्हणून सकाळी सकाळी लवकर. तर <laughs> आमच्या अगोदर इथं एवढी मोठी लाईन लागली होती. पूर्ण म्हणजे जवळपास अर्ध्या तासाच्या जवळपास आम्हाला रांगेत उभं राहावं लागलं. आणि त्याच्यानंतर मग दर्शन वगैरे झाल्यानंतर मग बाहेर एवढ्या सकाळी सकाळी असे एवढे दुकानं वगैरे लागलेले होते. उपवासाचे पदार्थ म्हणा, भाजी वगैरे, फ्रेश अशा भाज्या शेतकरी वगैरे घेऊन आलेले होते, तर ते भाज्या वगैरे सगळं.
चला तर आलेलो आहे दर्शन करून. 7:30ला गेलो होतो आणि 9 वाजत आलेत. जवळपास 1-1.5 तास गेला, कारण इतक्या लवकर जाऊन सुद्धा एवढी गर्दी होती. तर तिथे छान अशा शेतकरी वगैरे पालेभाज्या घेऊन येतात, फ्रेश अशा होत्या. तर शेपू, पालक वगैरे आणलेला आहे, कोथिंबीर. चला तर आता स्वयंपाक करायचा. परीची स्कूल आहे, डब्बा बनवायचा तिचा. तर आता फ्रेश अशी शेपूची भाजी बनवते डब्याला. आणि तुम्हाला चपाती नाही पाहिजे का? परी, परी, ए परी, काय तर खा, नाही तर दूध पे.
चला आता संध्याकाळचे 6 वाजत आलेले आहेत. आज ना सकाळी मंदिरात जाऊन आले, त्याच्यानंतर कसाबसा स्वयंपाक केला, कपडे धुतले. हे मेन महत्त्वाचे मोठे कामं व्हायला पाहिजे, कितीही काही त्रास झाला तरी तर म्हणजे बरं वाटतं, नाही तर मग जास्तच <laughs> त्रास होतो. आजारी पडलं असलं तरी मला तर ते कपडे वगैरे ठेवून अजिबात आराम करू वाटत नाही. तर खूप त्रास होत होता, म्हणजे सर्दी झालेली आहे त्याच्यामुळे डोकं आणि अंग इतकं जास्त दुखत होतं की काही विचारू नका. मग स्वयंपाक केला, परीला स्कूलला पाठवलं आणि कपडे धुतले कसे बसे वेडेवाकडे आणि धुवून मग माझं मी एक 2 ते 3 तास चांगला आराम केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग उठल्यानंतर मग भांडे वगैरे राहिले तर एवढं काय वाटत नाही, पण कपडे राहिले की मग मला आरामच करू वाटत नाही. तर मग त्याच्यानंतर उठल्यानंतर झाडून भांडे वगैरे केलेले आहेत. आणि आज माझी सेवा राहिलेली आहे महादेवाची, की 108 बेलपत्रांची जी सेवा असते तर ती आत्ता करायची. मग आता इकडे ना उपवास सोडायचा आहे. तर सकाळी बनवलेली शेपूची भाजी आणि चपाती वगैरे आहे. तर डाळ भात बनवलेला आहे आता, म्हणजे होतंय, कुकर लावला आहे, डाळ झालेली आहे. तर आता सेवा करून घेते आणि मग त्याच्यानंतर उपवास वगैरे सोडते. तर अशा पद्धतीचा आजचा साधा सिंपल असा ब्लॉग होता. तर कसा वाटला हा ब्लॉग तुम्हाला हे मला नक्की सांगा.
तर इथे ना सकाळी पूजा केलेली होती. तर आता ह्याच्यावरती ना मी हे शिवअष्टोत्तर नामावली म्हणजेच 108 नावं असतात महादेवाचे, तर ते एकेका नावासोबत एक बेलपत्र, तर अशा पद्धतीचे इथे मी बेलपत्रसुद्धा भरपूर असे घेतलेले आहेत. तर आता 108 बेलपत्राची सेवा मी करून घेते. तर पहिला असं एक एक करत हे एक नाव म्हणायचं आणि एक बेलपत्र व्हायचं आहे. तर ओम नमः शिवाय, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः.
तर ती बेलपत्राची सेवा झाली. त्याच्यानंतर शिवस्तोत्र पण मी वाचून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग आरती वगैरे केलेली आहे अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर फक्त डाळ भाताचा नैवेद्य दाखवला आणि उपवास सोडला. तर.